दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. नुकत्याच पार पडलेल्या सांगलीतील महायुतीच्या भव्य सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युवा नेते सुहास भैया बाबर यांना प्रोटोकॉल तोडून बोलण्याची संधी दिली आणि सुहास बाबरांनी स्वर्गीय अनिल भाऊंची आठवण काढत फडणवीसांना सांगितले हे किस्से. पाहूयात आपण.
यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं. सुहास भैया.
प्रोटोकॉल थोडा मोडला आहे साहेब, काय आवश्यकता नव्हती. कदाचित भाऊ नसल्यामुळं शंका बाळगायचं काय कारण नाही, एवढंच तुम्हाला मी या ठिकाणी व्यासपीठावरती सांगतो. आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा, सर्व व्यासपीठ, मी स्वर्गीय अनिल भाऊंचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या दिवशी काकांची उमेदवारी झाली त्याच्यानंतर काकांची आणि आमची दोनदा भेट झाली आणि त्या भेटीनंतर आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी फडणवीस साहेब काम सुरू केले. फक्त एक आठवण म्हणून तुम्हाला निश्चितपणे सांगणार आहे साहेब, 2014 साली ज्यावेळेला अनिल भाऊ 10 वर्षानंतर परत एकदा आमदार झाले आणि तुम्ही त्यावेळेला CM म्हणून शपथ घेतली होती, त्या दिवशी रात्री थोडंसं भाऊ आणि आम्ही एकत्र बसल्यानंतर भाऊ थोडे प्रेशराईज होते. त्यांनी 2002चा एक किस्सा आम्हाला सांगितला होता की विदर्भ विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र असा वाद झाला होता, सभागृह बंद केलं होतं, पश्चिम महाराष्ट्राची बाजू अनिल भाऊ मांडत होते आणि विदर्भाची बाजू साहेब तुम्ही मांडत होता. आता विदर्भाचाच माणूस मुख्यमंत्री झाला, टेंभूचं कसं होणार हा प्रश्न त्यांना सतावत होता. साहेब, आम्ही ज्यांचं नेतृत्व मानून अनेक वर्ष काम केलं त्या सगळ्या नेत्याने आम्हाला टेंभूच्या योजनेसाठी अनुशेषाचा मुद्दा सांगितला होता. पण ज्यावेळेला भाऊंची आणि तुमची मिटिंग झाली, तुम्ही टेंभूचं वास्तव ज्यावेळेला समोर मांडलं गेलं त्यावेळेला तुम्ही पहिले मुख्यमंत्री आहात की ज्यांनी सांगितलं की भाऊ किती पैसे पाहिजेत, सगळे पैसे देऊन टाकू आपण. आणि तुम्हाला भाऊंनी प्रश्न विचारला, साहेब अनुशेषाचं काय करायचं ते माझं मी बघतो, असा विदर्भातला मुख्यमंत्री सांगतो. आणि दुष्काळात होरपळत असलेला सगळा आमचा खानापूर आटपाडी मतदारसंघ आज सुजलाम सुफलाम होतो. हे सर्वस्वी साहेब तुमचं श्रेय आहे, तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. अनेक विकास कामं गेल्या 10 वर्षामध्ये तुमच्या माध्यमातून आमच्या मतदारसंघामध्ये काढलेत.
त्या सगळ्या विकास कामांचं उतराय होण्यासाठी आम्ही सर्व, आमचा पक्ष असेल, ताकदीनं संजय काकांच्या पाठीमागे उभा राहील. आणि संजय काकांचा जो शब्द दिलाय, आज पडळकर साहेब इथं आहेत, वैभवदादा येत आहेत, आम्ही सगळे एकत्र येऊन काकांसाठी आम्ही चांगलं काम करू आणि मोठ्या मताधिक्याने काका निवडून येण्याचा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया. आणि प्रमुख
Bureau report, 7 Star News.